Sawantwadi railway टर्मिनसच्या भूमिपूजनाला दहा वर्ष पूर्ण झाली असून अद्याप हे टर्मिनस पूर्णत्वास आले नाहीये. त्याच्या निषेधार्थ कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं आज सावंतवाडी रेल्वे स्टेशनवर केक कापून आणि साखर वाटून अनोख्या पद्धतीनं गांधीगिरी आंदोलन छेडण्यात आलं. पाहूया.
रेल्वे प्रशासनाला जाग आणण्यासाठी म्हणून आम्ही हे करतोय.
सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला आज सत्तावीस जून रोजी दहा वर्ष पूर्ण होत आहेत. भूमिपूजन झालं तरी अद्याप टर्मिनस पूर्णत्वास आलं नसल्यानं याची जाग प्रशासनाला आणून देण्यासाठी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून सावंतवाडी रेल्वे स्थानकावर सकाळी अकरा वाजता टर्मिनसचा वाढदिवस साजरा करीत साखर वाटून गांधीगिरी आंदोलन छेडण्यात आलं. सावंतवाडी टर्मिनसचं भूमिपूजन सत्तावीस जून दोन हजार पंधरा रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, आमदार दीपक केसरकर, तत्कालीन खासदार विनायक राऊत आणि इतर लोकप्रतिनिधी व रेल्वे अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालं. यानंतर पहिल्या टप्प्याचं काम झालं, मात्र दुसऱ्या टप्प्याचं काम अजूनही झालेलं नाही. परिणामी हे महत्त्वाकांक्षी टर्मिनस आजही धूळखात पडलंय. त्यामुळे रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून आज सावंतवाडी रेल्वे टर्मिनस भूमिपूजनाच्या दहाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं साखर वाटप करून आणि भूमिपूजन केलेल्या दगडावर केक कापून अनोख्या पद्धतीनं गांधीगिरी आंदोलन करत प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मटकर, सुभाष शिरसाट, ॲडव्होकेट सायली दुभाषी, पुंडलिक दळवी, भूषण बांदिवडेकर, पांडुरंग राऊळ, सागर तळवडेकर, सौ बांदेकर, तेजस पोयेकर, अभिमन्यू लोंढे, हरिश्चंद्र पवार, सिद्धार्थ निंबाळकर, मंगेश सावंत, चंद्रकांत कोरगावकर, रवी सातवळेकर, पांडुरंग परब, नारायण मसूरकर, प्रमोद खानोलकर, रफिक मेमन, विनायक राऊळ, लवू नाईक, एकनाथ नाटेकर, राजेंद्र वर्डे, प्रकाश भाईडकर, दिलीप कुलकर्णी, काका पांढरे, नितीन गावडे, विनायक गावस आदींसह रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा व्यावसायिक, रेल्वे प्रवासी उपस्थित होते.
पूर्ण रिग्रेटला जाते. कोकण कन्याची सध्याची गोष्ट आहे की बाराशेची रिग्रेट झाल्यानंतर ती रिग्रेटला जाते. एका मिनिटात बाराशे सीट्स वेटिंगला जाऊन ते रिग्रेट होत आहेत.
माझी सर सरकारला विनंती आहे, कोकण रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे टर्मिनसचं काम करून गणेशोत्सवात सावंतवाडीपर्यंत सर्व गाड्या सोडाव्यात, जेणेकरून कोकणवासियांचे हाल अपेष्टा अपेष्टा होणार नाहीत. गणेशोत्सवात जे कोकणी चाकरमानी मुंबईतून इथे येतील त्यांना त्यांचा प्रवास सुखकर आणि समाधानाचा होईल, यासाठी सावंतवाडी टर्मिनस होणे हे गरजेचं आहे आणि कोकणवासियांच्या ह्या लढ्यात को प्रशासनाने आणि शासनाने लक्ष द्यावे ही विनंती.
दहा वर्षापूर्वी हाच दगड नारळ वाढवून आणि दगड दगडावर नारळ वाढवून ह्याच रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालेलं आहे. भूमिपूजन झालं आणि सोळा वर्ष चालणाऱ्या या लढ्यात दहा वर्षांपूर्वी सावंतवाडीकरांना एक आशा आली की कोकणाला जे टर्मिनसची गरज आहे ती सावंतवाडीकर कोकणाला देतील. पण सरकारने या गोष्टीचा अक्षरशः सिरियसनेस सावंतवाडीकरांना कधी दिलंच नाही. मध्ये खूपदा अशा गोष्टी झाल्या जिथे आशा पल्लवित झाल्या, पण दरवेळी सावंतवाडीकर आणि अख्खा कोकण प्रांत हा तोंडावर पडल्याशिवाय त्यांच्याकडे काय हातात आलंच नाही. त्यामुळे तोच दगड आता केक स्वरूपी आम्ही कापून सरकारचा जाहीर निषेध करतोय की त्यांनी एवढ्या आंदोलनांना, एवढ्या लोकांच्या जन आंदोलनाला सुद्धा त्यांनी हास्यास्पद वागणूक सरकारने दिली आणि सावंतवाडी आणि कोकणवासियांच्या पदरी उपेक्षाच दिली. त्यामुळे हा दगड स्वरूपी केक कापून सरकारचा आम्ही जाहीर निषेध करण्याचा प्रयत्न होता जो आज झाला आहे. मागे सावंतवाडी रोड म्हणून तुम्हाला दिसतंय, जिथे अजून टर्मिनस हे लागलेलं नाही आहे आणि पुढेही ह्याच्यापेक्षा गोष्टी होतील, पुढेही लोक असेच ट्रॅकवर येऊन मोठं काहीतरी घडू शकतं हे मागच्या वेळी आम्ही त्यांना सांगितलेलं, पण सरकार त्याची किंवा सरकार त्याचं गांभीर्य घेत नाही आहे. त्यामुळे हा दगड दगडी सरकारला एक दगड असा हा केक होता. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा लवकरात लवकर विचार करून कृपया सावंतवाडीच्या जनतेला आणि कोकण कोकण प्रांतातल्या जनतेला न्याय द्यावा अशी मी त्यांच्याकडे विनंती.